परांडा करमाळा मार्गावर पांडेजवळ आज बुधवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. कंटेनर आणि कारमध्ये झालेल्या या अपघातात चौघे जागीच ठार तर सहा जण जखमी झाले असल्याची माहिती आहे. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातातील कार कंटेनरला धडकून रस्त्यापासून खाली जाऊन आदळली. त्यात गाडीचा चक्काचूर झाला आहे. अपघाताची माहिती समजताच करमाळा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना करमाळा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातातील कार ही गुलबर्ग्याहून पांडेमार्गे शिर्डीला देवदर्शनासाठी जात असल्याचं सांगितलं जात आहे. पांडेजवळ आल्यानंतर त्यांच्या कारचा अपघात झाला आहे. यामध्ये नवरदेव नवरी असल्याचंही सांगितलं जात आहे. अपघाताचे कारण नेमके समजलेले नसून जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पांडे येथील नागरिकांनी अपघातग्रस्तांना मदत केली आहे. श्रीशैल चांदेगा कुंभार वयवर्ष 55, शशिकला श्रीशैल कुंभार वयवर्ष 50, जेमी दीपक हुनशामठ वयवर्ष 38 राहणार गुलबर्गा आणि शारदा हिरेमठ वयवर्ष 67 राहणार हुबळी अशी ठार झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. तर सौम्या श्रीधर कुंभार वयवर्ष 26, कावेरी विश्वनाथ कुंभार वयवर्ष 24, शशिकुमार त्रिशाला कुंभार वयवर्ष 36, श्रीदार श्रीशाल कुंभार वयवर्ष 38, नक्षत्रा विश्वनाथ कुंभार वय 8 महिने आणि श्रीकांत रामकुमार चव्हाण वयवर्ष 26 अशी जखमींची नावे आहेत. अपघातग्रस्तांवर डॉक्टर गजानन गुंजकर आणि डॉक्टर कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू आहेत.